अकोला येथील खरप बुद्रुक घुसर रोडवर चारशे सात मालवाहू वाहनाचा भीषण अपघात, दोन कामगारांचा मृत्यू, अकरा जण जखमी. अकोला जिल्ह्यातील खरप बुद्रुक ते घुसर रोडवर आज संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास एम एच अठ्ठावीस ए बी एक्क्याण्णव पन्नास क्रमांकाच्या चारशे सात मालवाहू वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात बाहेरून कामासाठी आलेल्या कामगारांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दहा ते बारा कामगार गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये मुन्नीबाई जांभेकर वयवर्ष एकोणपन्नास आणि मनीष कास्तेकर वयवर्ष सदतीस यांचा समावेश आहे. ते मध्य प्रदेशातील बुरहानपूर जिल्ह्यातील कालपाडा ये तालुक्यातील खाकनार येथील रहिवासी आहेत. जखमींना तात्काळ अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते पराग गवई यांनी जखमी कामगारांना वैद्यकीय उपचार मिळवून देण्याची मदत केली. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी संजय दास, अकोला.
लोक ते टोटल. अच्छा.